नमस्कार. शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या वेतनातील त्रुटी दूर करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या मुकेश खुल्लर समितीचा वेतन त्रुटीबाबतचा अहवालातील शिफारशींना मंत्रिमंडळाने आता मंजुरी दिली आहे. नवीन वेतन श्रेणी लागू करूनही शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास त्या वेतन श्रेणीमध्ये पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येणार आहे. यामुळे वार्षिक 80 कोटीचा भार शासनाच्या तिजोरीवर पडणार आहे. केंद्राच्या सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसी राज्य शासकीय व इतर कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2016 पासून लागू करण्यात आल्या. पण सुधारित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर पण वेतन निश्चिती व सुधारित वेतन श्रेणी यांच्या अनुषंगाने काही त्रुटी आढळून आल्या. त्या दूर करण्यासाठी बक्षी समिती गठीत केली होती. बक्षी समितीच्या अनुषंगाने काढलेल्या 13 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार वेतन श्रेणीमध्ये वाढ करूनही वेतन निश्चिती करताना काही कर्मचाऱ्यांचे नवीन वेतन पूर्वीच्या वेतनापेक्षा कमी होत असल्याचे आढळले. त्यावर राज्यातील शिक्षकांनी मुंबई, छत्रपती संभाजीनगर व नागपूर खंडपीठामध्ये विविध याचिका दाखल केल्या होत्या. उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार शासनाने 16 मार्च 2024च्या शासन निर्णयाद्वारे मुकेश खुल्लर यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समिती स्थापन केली. खुल्लर समितीने विविध प्रशासकीय विभाग तसेच 58 संघटनांशी चर्चा केली. समितीला प्राप्त तसेच वित्त विभागाकडे सादर निवेदनाचा विचार केला. या समितीने विविध संवर्गाचे प्रस्ताव तपासून 441 संवर्गाबाबत शिफारशी केल्या आहेत. या शिफारशींचा अहवाल 31 डिसेंबर 2024 रोजी शासनास सादर केला गेला. वेतन स्तर मंजुरीबाबतचे विवरणपत्र जोडपत्र 1 मध्ये असून जोडपत्र 2 मध्ये वेतन निश्चिती, निवड श्रेणी व प्रशासकीय सुधारणाबाबत केलेल्या शिफारशी आहेत. जोडपत्र 3 मध्ये समितीने अमान्य केलेल्या प्रस्तावाचे विवरणपत्र सादर केले. नवीन वेतन श्रेणी लागू करून वेतन पूर्वीपेक्षा कमी होत असल्याचे आढळल्यास या वेतन श्रेणीमध्ये पुढील टप्प्यावर वेतन निश्चित करण्यात येईल. निवड श्रेणी वेतन स्तर लागू करण्याच्या 28 मार्च 2023च्या शासन निर्णयातील एकाकी पदासाठीची वेतन श्रेणी S27 पेक्षा जास्तीची अट शिथिल करण्यात येईल. तसेच एकाच संवर्गात पण अन्य विभागात समान पदावर काम करणाऱ्या सुधारित वेतन श्रेणी देण्यात येईल. वेतन श्रेणी सुधारल्याने पदोन्नतीतील साखळीतील पदोन्नतीच्या पदाची वेतन श्रेणी कमी होत असल्यास ती त्रुटी दूर करण्यात येईल. या शिफारसी खुल्लर समितीने केल्या आहेत. खुल्लर समितीने शिफारसी केलेले वेतन 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर केले जाईल. प्रत्यक्ष आर्थिक लाभ शासन आदेश ज्या महिन्यात काढण्यात येईल त्या महिन्यापासून लागू होतील. 1 जानेवारी 2016चे शासन आदेश काढण्यात येणाऱ्या महिन्यापर्यंतची कोणतीही थकबाकी दिली जाणार नाही.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.